गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सर्वजण? तर मला एक दादाची कमेंट आलेली की तुम्ही लाईक आणि कमेंटसाठी सगळ्या गोष्टी करताय. तर म्हणजे मी एक पोस्ट टाकलेली की माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही आहे आणि आपण जॉब वगैरे करतो, तर यामध्ये आपल्या मुलांकडे लक्ष राहत नाही आणि हे खरंच आहे. तर आपण जॉब वगैरे सगळं करत राहतो, पण या सगळ्या गोष्टींमध्ये आपण मुलांकडे लक्षच नाही देत, असं होतं. म्हणजे टाईम नाही भेटत मेन म्हणजे. आपण जॉबचा टायमिंग वगैरे सर्व काही तिकडे घालवतो. तर मला एवढंच म्हणायचं आहे की असं काही नसतं, कारण आपण जेवढं काही सगळं जे करतो ते आपल्या मुलांसाठीच करतो. तर सो मला असं काही वाटत नाही, पण ठीक आहे, कमेंट आली म्हणल्यानंतर मी थोडंसं विचार केला की चला व्हिडिओ जरा बनवावाच, कारण मला जर लाईक आणि व्हिडिओसाठी जर मला हे करायचं असतं ना, तर मी खरंच आतापर्यंत खूप हे केलं असतं. पण मी सगळ्यांचा विचार करते की बाबा आपण असं नाही करायला पाहिजे, कारण मला एवढी भीती अशी वाटते की मी बऱ्याच जणांच्या कमेंट्स पाहते की खूप कमेंट्स बेकार करतात, कारण त्यामुळे मला पण व्हिडिओ बनवायला खूप हे वाटतं. आणि खरंच दादाला एवढंच मला सांगायचं आहे, त्या दादाची कमेंट होती त्यांना की हे बघा, मला दोन हात आहेत आणि दोन पाय आहेत, तर मी मस्त जॉब करते आणि माझ्या मुलांसाठी तर मी करणारच ना, कारण माझा जो मुलगा आहे आणि मुलगी पण आहे, तर ती माझे जान आहेत, कारण मी त्यांच्यासाठी जीवन जगते आणि इथून पुढे जे जीवन असतं ना ते आपल्या मुलांसाठीच असतं. तर असे पण मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जसा विचार करता तसे सगळेच नसतात. आणि जरच मला पैसाच कमवायचा असता आणि तर मी ना आतापर्यंत कसे पण व्हिडिओ टाकले असते. सो मला असं काही नाही करायचंय, कारण मला माझ्यासाठी सेल्फ रिस्पेक्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि सो मी कसे पण नाही व्हिडिओ टाकणार. आणि तुम्ही खरंच म्हणताय लाईक कमेंटसाठी, तर मला तुम्हाला एकच म्हणायचे, आपल्या गरिबांसाठी तर कोणच नाही करत लाईक कमेंट. त्यांना विचित्र व्हिडिओज, कसे पण टाकलेले व्हिडिओज, कसे पण बोललेले व्हिडिओज असं त्यांना टाकलं ना तर त्यांना लाईक कमेंट्स तरी येतात, नक्कीच येतात त्यांना, पण आपल्याला नाही येणार आहेत. तर दादा असं नसतं, मला जास्त माणुसकी महत्वाची आहे आणि मला जास्त करून मुलं तर माझे खूप महत्वाचे आहेत. आणि खरं सांगायला म्हणजे मी एक नर्स आहे, तर तुम्ही समजा मी जर हॉस्पिटलमध्ये काम करत असेल, मी दुसऱ्यांसाठी चांगलं करू शकते, तर मी माझ्या मुलांसाठी का नाही चांगलं करू शकणार?
लाईक कमेंटसाठी मी काही नाही. आणि माझं फक्त सोशल मीडियावर जर यायचं आहे मला, तर फक्त माझा एवढाच विचार होता की माझ्या एक आठवणी, कारण आपण माणूस आज आहे तर उद्या नाही आहे, त्यासाठी मला असं वाटत होतं की आपण टाकाव्यात एक दोन पोस्ट वगैरे चांगलं काही. चला ठीक आहे, आले तर. पैसे कमवण्याचा तर सगळ्यांचाच हेतू असतो, असं काही नसते. असं मी म्हणत नाही की मी पण म्हणजे पैसे कमवण्यासाठीच आले किंवा नाही आले. तर मला जास्त पैसा महत्त्वाचा नाहीच आहे, कारण माणूस जर एकदा गेला ना तर तो क्षणाचा भरोसा नाही आहे माणसाचा. तर मी एक आठवणी म्हणून ह्या पोस्ट टाकते. पण ठीक आहे, तुम्ही जर समजत असाल तर ठीक आहे, सगळेच पैसे कमवतातच, तर कसे पण व्हिडिओ टाकून पैसे कमवतात, तर मग मी नॉर्मली चांगले पोस्ट टाकून पण नाही करू शकत का? आणि मी जे रिअल आहे ते मी टाकले, कारण मला खरंच आहे, जे आहे ते आहे. कारण मग असं नाही समजायला पाहिजे, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते आणि सगळे तसे आहेत म्हणून मी तशी नाहीये, कारण माझे विचार वेगळे आहेत. तसं तुम्ही नक्कीच समजू नका असं मला म्हणायचं आहे. तर सो प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते. सगळेच तसे नसतात की फक्त त्यांना पैसाच प्यारा असतो, माणुसकी पण असते. मला माणुसकी आहे आणि मी मुलांसाठीच करते. एवढं जे कमवायचं आहे ना आपल्याला, ते काय सोबत नाही घेऊन जायचंय, ते इथंच सोडायचं आहे आणि आपल्याला काही घेऊन नाही जायचंय. तर मग कमवायचं तर आपण आपल्यासाठी नाही कमवायचं तर कोणासाठी कमवायचं? आणि मुलांसाठीच तर ना. जर मुलं सुखी असतील आपली तर आपण तर खूप खुश असणार ना. असं थोडी विचार करणार की मी माझ्या मुलांना सोडून देऊन मी फक्त लाईक कमेंटसाठी मी हे करते, असं काही नाही.